जेव्हा आपल्याला इस्त्री लावायची असते त्यावेळेस असा विषय होतो की आपण इस्त्री कॅनव्हास लावायला आपल्याला कधी कधी लाईट नसते किंवा इस्त्रीचे काही प्रॉब्लेम्स असतात. अशा वेळेस कॅनव्हास बिना इस्त्रीचं कसं लावायचं ते मी दाखवते. मी हा गळा ड्रॉ करून घेतलेला आहे. आता हा गळा मी जसं आपण ब्लाऊजचे पॅच करतो सेम त्याच प्रोसिजरने पूर्णपणे गळा पॅच करून घेतला आहे. अशा प्रकारे मी पूर्णपणे गळा पॅच करून घेतलाय. मी हे बाजूला एक सेंटीमीटर सोडून कापते. इस्त्री नसताना हे कॅनव्हास लावायचं कसं? प्रत्येकाकडे इस्त्री असतं असं नाही, असेल त्याच्याकडे अवेलेबल चांगलीच गोष्ट आहे. पण याच्यामध्ये क्वालि कॅनव्हासमध्ये दोन क्वालिटी असतात. एक खूप पातळ क्वालिटी असते आणि एक जाड क्वालिटी असते. जाड क्वालिटी म्हणजे तुम्ही म्हणाल की कॉलरचं कॅनव्हास का? कॉलरचं कॅनव्हास नव्हे, रेग्युलर ब्लाऊजच्या कॅनव्हासमध्ये जाड कॅनव्हास येतं. अशा प्रकारे जी पहिली टीप आपण मारलेली किनारवर, ही टीप मी परत रे रिपीट मारतीये. पण जेव्हा आपण ही टीप मारतो तेव्हा आतमधल्या बाजूला कितीही प्लेट्स आल्या तरी चालतील कापडाच्या, पण ह्या साईडला पूर्ण कापड प्लेन दिसायला पाहिजे. जी ही साईड आहे ह्या साईडला पूर्ण प्लेन कापड दिसायला पाहिजे. आतल्या बाजूला तुमच्या कितीही प्लेट्स आल्या तरी चालतात, त्या काय दिसत नाहीत. कधी कधी लाईट जाते त्यावेळेस मग अचानक आपल्याला खूप अर्जंट ब्लाऊज द्यायचा असतो. हे जे जाड कॅनव्हास आहे ना त्याला इस्त्रीचीही गरज नसते, कारण ते ऑलरेडी जाड असल्यामुळे गळ्याचे फिनिशिंग खूप सुंदर येते. मार्केटमध्ये बऱ्याच जागेवर अवेलेबल आहे ते कॅनव्हास. थोडं कॉस्टली असतं त्या दुसऱ्या कॅनव्हासपेक्षा, पण फिनिशिंग खूप सुरेख येते. अशा प्रकारे मी गळा पॅच करून घेतलेला आहे. आता मी तो लावायचा कसा दाखवते तुम्हाला. मी याच्या आधी विंडो गळा तुम्हाला दाखवला होता कसा लावायचा. विंडो गळा मी दाखवला होता तुम्हाला कसा लावायचा. हा मी सेंटर करून घेते ब्लाऊजचा, वरच्या भागाचा सेंटर करून घेते अशा प्रकारे. तर खालच्याही भागाचा सेंटर करायचा आहे, पण इथे छटका मारायचा नाहीये. चॉकने किंवा पेनने तुम्हाला पॉसिबल असेल त्यांनी मार्किंग करायचे सेंटरला. आता हा गळा मी लावून घेते, तो कसा तेही दाखवते तुम्हाला.
हा गळा कसा लावायचा ते दाखवते तुम्हाला. हा शेप मी गळ्याचा पूर्णपणे ड्रॉ करून घेतलेला आहे. पानगळा आहे, मट मटका पण म्हणता येणार नाही आणि पान पण म्हणा म्हणता येणार नाही. अर्धा मटक्याचा शेप आहे आणि खालच्या बाजूला पानाचा शेप आहे. खूप सुंदर गळा असा दिसतो हा. सेंटर करून घेतलेला आहे, गळ्याचाही सेंटर केलाय मी. हा सेंटर तुम्हाला बरोबर सेंटरला पकडून ठेवायचा आहे. याला कुठेही पिन लावायची नाहीये. बरेच जण पिन लावतात, पिनामुळे नंतर ज्यावेळेस आपल्याला पॉइंट काढायचे असतात. आता अशा प्रकारे तुम्हाला टिप मारून घ्यायची आहे. जसा तुम्ही वरचा सेंटर चेक केला, सेम त्याच प्रोसिजरने खालीही सेंटर प्रॉपर ठेवायचा आहे. हे बघू शकता, इथे हा सेंटर मी प्रॉपर व्यवस्थित घेतेय. सेंटर घेताना काळजी घ्यायची एक गरज आहे, खालचा आणि वरचा सेंटर हलता कामा नये. जर आपला खालचा किंवा वरचा सेंटर हलला तर पूर्णपणे आपला गळा क्रॉस होतो, तर कुठल्या तरी वेगळ्याच साईडला जा गेलेला असतो तो. अशा प्रकारे पूर्ण मी बिना इस्त्रीचा कॅनव्हास लावून घेतली. आपण अर्धा सेंटीमीटर सोडून कॅनव्हास कापून घेतोय. ही अशा प्रकारे मी कॅनव्हास कापून घेतलंय. ही उठावाची बाजू आहे आणि ही खड्ड्याची बाजू आहे. दोन्ही शेप गोल येतात, पण ज्या खड्ड्याच्या बाजूला गोल असतो त्याला छटके मारायचे. छटके म्हणजे कात्रीने मारलेले कट. आणि हा उठावाचा जो बाजू आहे याला बिलकुलही काहीही करायचं नाही, तसंच सोडायचं. अशा प्रकारे मी टोटली छटके मारून घेतलेले आहेत. तर आपला गळा असा तयार झालेला आहे. तर याला आपल्याला आता किनार मारायची आहे. दाखवते मी तुम्हाला कसा गळा तयार होतो फिनिशिंग मध्ये. अशा प्रकारे एकदम कडेला दोन्ही कपडा एकत्र करून किनार मारायची आहे. हे बिलकुल विसरायचं नाहीये. याच्यामुळं गळ्याच्या पट्टीला खूप सुंदर असा दाब बसतो आणि जे हे कॅनव्हास जे आहे चांगल्या क्वालिटीतला असल्यामुळे विरल्या जेव्हा आपण कपडा वॉश करतो त्यावेळेस बरेच कॅनव्हास अशा गिठोळ्या गिठोळ्या होऊन साईडला निघतात, पण हा कॅनव्हास तसा होत नाही. खूप सुंदर असा बसतो हा. तुम्हाला पॉसिबल असेल तर तुम्ही जेव्हा वॉश करता कपडा त्यावेळेस तुम्ही इस्त्री करायचा प्रयत्न करा कपड्याला, अजून सुंदर गळा फिनिशिंग मध्ये दिसतो. आता हा मी म्हणजे ज्या वेळेस आपल्याकडं लाईट नसते किंवा अशा प्रकारे किनार मारून घेते मी.
मी बघू शकतो किती सुंदर अशी किनार मारलेली. मला गळा पलटायचा असल्यामुळे मी शेवटपर्यंत किनार मारत नाहीये, मी फक्त तुम्हाला गळा दाखवण्यासाठी फक्त किनार मारतीये. तर अशा प्रकारे आपला गळा खूप सुंदर असं तयार झालेला आहे. हे बघू शकता तुम्ही, खूप सुरेख शेप येतो. हा पॉइंट पण खूप सुंदर आलाय. हे बघा, इथे मला आता गळा पलटायचा आहे अजून पुढचा, त्याच्यामुळे मी किनार म्हणजे वरपर्यंत मारलेली नाहीये. जर तुम्हाला लेस वगैरे लावायची असेल तरी तुम्ही ह्या गळ्याला लावू शकता. खूप सुंदर प्रकारे लेस बसते याला. अशा प्रकारे आपण गळा तयार केलेला आहे. या छोट्या छोट्या टिप्स फॉलो करा. या टिप्स एवढ्या महत्त्वाच्या आहेत की तुम्हाला खूप मोठे काम काही करायचे असतील तर त्याला खूप फायद्याचे आहेत. जर आपण छोटं काम करताना पूर्ण टिप्स फॉलो पूर्ण टिप्स फॉलो केल्या तर मोठ्या कामाला कुठेच अडथळा येत नाही. या गळ्यांच्या शेपसाठी जेव्हा आपण शिकतो त्यावेळेस तुम्हाला सरळ टीप येणं खूप महत्त्वाचे असते, त्याच्यामुळे गळ्याचा शेप कुठेही बिघडत नाही. हे प्रत्येकाने लक्षात ठेवा, सराव करा. काही प्रॉब्लेम्स असतील आवर्जून शेअर करा, कमेंट करा.